Ladies and gentlemen, the show starts in three, two, one, go.
तर नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय एकविरा. मी अजय विलास अंदाडे तुमचं स्वागत करतो आपला पुन्हा एकदा नवीन ब्लॉगवरती. तर मित्रांनो, आज खूप दिवसातून ब्लॉग शूट करतोय आणि आज चांगला दिवस आल्यामुळे आज वाढदिवस आहे आणि आजच दहीहंडीचा उत्सव आहे. तर आपले सगळे गोकुल जमलेत, तर त्यांना मी दाखवतो. सध्या आपल्या इथं घरी दहीहंडी असते एक छोटीशी आणि आपला देवाचा मस्तन आरती वगैरे करून घेऊ. मी देवपूजा केली. तर आता थोड्याच वेळात आपला जल्लोष होणार आहे दहीहंडीचा. तर हे बघा, हे आपले सध्या तीनच गोकुल आहे तिथे, बाकीचे येत आहेत मेंबर्स. तर चला, थोड्याच वेळात आपण एन्जॉय करताना भेटू आणि दाखवतो थोडं थोडक्यात तुम्हाला जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर भेटू आपण थोड्या वेळात. काय बोलतो दादू?
काय बोलतो भाई?
काय मयू? मयू.
काय बोलतो?
काय बोलतो मनीष, काय बोलायचे तुला याच्याबद्दल?
काय बोलत?
काय हे काय आहे, काय आहे हे?
सर्वांना गोपाल कालाच्या हार्दिक शुभेच्छा गाईज.
हा गाईस, धन्यवाद. ही दही हांडी मस्त बनवून घेतले. इकडे प्रसादाचा थाला आणि हे अजून दोन मेंबर वाढले इकडे. एक हार घेऊन आलेला आहे. तर आता थोड्याच वेळात आपण एन्जॉय करू आणि ते थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. मित्रांनो, आपल्याला चांगले कलाकार लाभलेले आहेत. तर महाराज आलेत आमचे महाराज.
रामकृष्ण हरी.
हा.
बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी,
बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, बोला.
बाई माझ्या ग.
हा.
दुधात
नाही पाणी.
बाई माझ्या ग.
वा बुवा.
दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
हा.
आवडला का महाराज?
बाजाराला विकण्या निघाली.
हा. वा वा.
दही दूध ताक अन
लोणी, बाई माझ्या ग.
बाई माझ्या ग.
हा.
दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
ऍक्शन, ऍक्शन.
मॅनेजमेंट, मॅनेजमेंट. घे रे घे, पटापट चल. मित्रांनो, आपल्या दहीहंडी निमित्ताने एक मम्मी छोटासा गीत सादर करते एक जुन्या पद्धतीमध्ये, तर मी तुम्हाला तोही ऐकवतो मस्त छानपैकी. तर तुम्ही एन्जॉय करा तो सॉन्ग आणि बघा, कोणाला माहीत असेल किंवा नसेल तर तुम्ही ऐका थोडक्यात.
गोकुलपुरामधी अंडी फुटेली ग दह्याची.
डीजे.
गोकुलपुरा मधी अंडी फुटेली ग दह्याची, अंडी फुटेली ग दह्याची, अंडी फुटेली ग दह्या. सर्व देव ग कुठं गेले, सर्व देव ग कुठं गेले, सर्व देव ग कुठं गेले, गेले नगर ढुंडलाला. सर्वे देव ग कुठं गेले, गेले नगर ढुंड, सारा नगर ढुंडलिता गवली तुलसीची कारी, सारा नगर ढुंडलिता गवली तुलसीची, गवली तुलसीची कारी, लावली भगवंताच्या दारी, गवली तुलसीची कारी, लावली भगवंताच्या, भगवंताची लेक शानी गाली तुलसीला पाणी, भगवंताची लेक शानी गाली तुलसीला पाणी.
इकडे बघून बोल ना. बस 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 बस, धन्यवाद, धन्यवाद मम्मी.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आता गोकुळ भरून दे.
गोपाळ कृष्ण भगवान की जय. चलो, त्याला आम्ही थोडासा एक झटका देतोय छोटासा. आनंद आनंद. डीजे.
तर मित्रांनो, आरती खूप धामधूम झाली आपली ना. माझा पाहू शकता तुम्ही, आवाज आता क्लिअर येईल नाही येईल, तर माफी असावी. आणि जाम आरडाओरडी चालू होती, तुम्ही बघितलाच असेल ब्लॉगमध्ये. तर आता हंडी बांधून घेतो आपली दही हंडी. घ्या. गोपाल कृष्ण भगवान की. पाच टाइम या करा फक्त.
कृष्ण भगवंता.
गणपती बाप्पा
गोपाल कृष्ण की
जय. चला, घेतलेले आपले आता अंडी टांगायचे.
आंबोल्या.
चला चला चला, चलो चलो. सागरला सगळ्यात लाचच्या धारावडा कर बाबा. सागर दोन तारांचा एकटाच दिसतोय. चलो चलो चलो. माझा आवाज गेला, कामातून गेला. लय आरडलो ना, लय आरडाओरडा केला. काय एवढी शुद्ध मारून कुठे जायची आपल्याला?
कमी उंच झालाय का? सगळ्यात उंच आहे तो. सगळ्यात उंच आहे.
बाबा लय उंच उंच झाले. ए, कुठं बांधशील पण? ए, ए, असती असती रे बा. मला नाही वाटत ती. ए सुतली ताकद नाही मला वाटत तेवढी. अशा प्रकारे आबाल लय आबाल झाले इकडे. तिकडे एक झाडाला बांधतोय.
सागर कुसाचा.
आपले अंडी एकदम लहान, लय जास्त वरत नाही घेतली, थोडीशीच वरत आहे, जागा नसल्यामुळे कशी तरी ऍडजस्टमेंट. बस झाली रे बस. या बघ गटारीतला आका चिखलातला पाणी. या, वलीतला पाणी घेतला. या बाय.
राजा निघाल कधी मला त्या सांग राजा.
हा. चला. छोटे छोटे छोटे. चला.
आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे ना करायचा नाही औंधा, आला दहा थरांचा गोविंदा.
ए तुझ्या घरात नाही पाणी, घागर उताणी रे गोपाळा.
पाणी दादू तू पण खाली कोण आहे? सावकाश रे. चला चला. हा. तो इकडे पाणी होतो मागा
दही पर्यंत अंगावर म्हणून येत नाही.
एक एक मग, एक मग. नाही, त्या बाजू बाजू. सगळं खाली रे सागर, त्याला धराल रे. हा, वत वत जा दादू, त्याला बॅकअपला जा ना. मोबाईल तर माझ्याकडे भिजलास भिजलायस ना असं तसा. सावकाश सावकाश सावकाश. आलू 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 रे आलू. अरे दोघं जोडीला उतरा, थांबा. चला चला चला. काका, पाणी फेक धर, फेक धर, फेक धर. अरे घ्या, ब्लॉग लय मोठा होतोय. अरे अरे ए मन्या, मन्या, ए मन्या, अरे तुझ्या बाब्याला घे ना. मग नाही तू घेशील का अजून एक? हा, मग जा ना बाब्या, डायरेक्ट चल ना. ए याला सपोर्ट रे, सपोर्ट. ए तू आता आता धरतानीच आंबाला. ए हा, बस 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 बस. आता घे बाब्याला. त्या नयाला नयाला लोड झाला रे. ए दादा, येड्या गोविंद काय मजा काय पाण्याची.
चला, अशा प्रकारे आपली हांडी फुटली आहे.
तीच व्हिडिओ आहे ना फक्त 381, ती क्रॉप करणं पाठव लगेच.
हो.
लगेच कर. ए, चला गावात, चला आता. चला गावात, गावात चार पण लावू, चला आपण.
चला चला. ए प्रसाद, मम्मी प्रसाद दे.
ए, चला गावात चार.
थांब ना. ए मग याल किती वाजता आता? खायला किती वाजता याल?
ये धर, धर या घेऊन जा.
तर मित्रांनो, आपली हांडी एन्जॉय पण झाला आणि आपली हांडी लहान छोटासा प्रयत्न होता आपल्याच मुलांचा. बोला ना. प्रसाद पहिले सगळा खपवा तरच जा इथल्या. नयन शेठ अंदाडे यांनी एकट्याने दोघांना उचलल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार आणि त्यांना 26 जानेवारीला मी पुरस्कार घोषित करतो. ए बाबू, प्रसाद घे. किट्टू, प्रसाद नको का?
चार काय पाच पण लावू.
ए थांबणार रे, अरे पैसे तर घेऊन जा. तर मित्रांनो, छोटा जय जवान आपला पथक होता आणि आपला हंडी फुटलेला आहे. आणि आता मी ब्लॉग इथेच एंड करतो. आजचा चांगला दिवस होता, माझा वाढदिवस सुद्धा होता आणि आपल्या दही हंडी सुद्धा होती. तर चला, मी आता ब्लॉग इथेच एंड करतो आणि दोन शब्द आपल्या मित्रांकडून तुम्हाला ऐकवतो.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा दिवस?
एक नंबर, मस्त.
कसा?
सबस्क्राईब करा ना, कमेंट करा.
तर चला, चालले दादा गावातले हंडी फोडायला चालले. तर मित्रांनो, तुम्हाला एक हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आपण भेटू पुढच्या कडकवाल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. मी रजा घेतो. चला.